नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस उत्साहात साजरा. एकता, समानता व अधिकारांचा बुलढाण्यातून ठाम संदेश. जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा येथे जिल्हा अल्पसंख्याक कक्षाच्या वतीने राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस मोठ्या उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमातून सामाजिक एकता, सौहार्द व अल्पसंख्याक समाजाच्या अधिकारांबाबत जनजागृतीचा ठळक संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अपर जिल्हाधिकारी माननीय श्री सुधीर खांदे यांनी भूषविले. प्रारंभी नगरपरिषद उर्दू शाळेतील विद्यार्थिनींच्या सुरेल गीत व सादरीकरणाने कार्यक्रमाची भावनिक आणि प्रेरणादायी सुरुवात झाली. विद्यार्थिनींचा गौरव, प्रतिभेला दाद. राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त आयोजित शालेय भाषण व गीतगायन स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनींच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. प्रशासन अल्पसंख्याक समाजासाठी कटिबद्ध, सुधीर खांदे. अध्यक्षीय भाषणात अपर जिल्हाधिकारी सुधीर खांदे यांनी सांगितले की, राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस हा केवळ एक दिवस नसून तो एकता, बंधुता आणि सामाजिक सौहार्दाचा संदेश देणारा दिवस आहे. अल्पसंख्याक समाजाच्या समस्या, शिक्षण, रोजगार व आर्थिक सक्षमीकरणासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. विविध योजनांची सविस्तर माहिती. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, जैन आर्थिक विकास महामंडळ तसेच जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन मान्यवरांनी उपस्थितांना केले. मान्यवरांचे मनोगत. कार्यक्रमात विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व मान्यवरांनी अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज अधोरेखित केली. सूत्रसंचालन व आभार. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी राहुल पवार यांनी केले. सूत्रसंचालन महेंद्र सोभागे तर आभार प्रदर्शन उल्का राणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्हा अल्पसंख्याक कक्षातील कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. निष्कर्ष: एकता, समानता व अधिकारांचा ठाम संदेश देणारा हा राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसाचा कार्यक्रम उपस्थितांच्या मनावर सकारात्मक ठसा उमटवून गेला.